हॅलो, नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शिवरात्री. शिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आज डोकं वगैरे धुतले ना, अजून पण नीट केस वाळले नाही, त्याच्यामुळे मी फक्त वर्ण वर्ण कोंब केले त्याला, म्हटलं वाळून द्यावं कारण जास्त तुटतात मग. आणि आज सकाळपासून मी मंदिरात गेले नाही, तर दर्शन घेऊन येते. कालच इथे रांगोळ्या पण काढल्यात त्यांनी. सकाळी खूप गर्दा असेल म्हणून आता आलो आम्ही.
बस खाली बस. दर्शन नाही करायचं का तुला?
<laughs> बस बस आता बस. पाहिती आरू आरुली. विठ्ठल रुक्माईला पण मस्त फुलं वगैरे वाहिले सगळ्यांनी. सकाळी खूप रश असेल ना, म्हणून मग आत्ता आली मी फ्री याच्यात. तर हार कोण लटकेली अशी इथं? आईला सय आरूला सायकल आणली तशी सायकल खेळती बा आरू. लिपस्टिक पान कशी लावली आरू, तुझी लिपस्टिक दाखवू. सई तोंडा बाहेर हो पलीकडं. आता आली मी मंदिरातून जाऊन आणि थोडं फ्रेश वगैरे झाले, मस्त एक स्नॅप घेतला दुपारी, कारण दही आणि हे साबुदाणा खाल्ल्यावर मला थोडी झोप लागली, तर जाऊन आले. आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. <coughs> आजच्याच दिवशी माता पार्वती आणि महादेवांचा विवाह सोहळा पार पडला होता. <laughs> माता पार्वती प्रजापती दक्षची मुलगी होती आणि खूप म्हणजे राणी होती ती, पण आपले महा महादेवांना त्या राणीने निवडलं होतं. म्हणजे एक महल सोडून त्या <laughs> एका आगोरीसोबत आल्या होत्या म्हणजे. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. त्रि त्रियोगी नारायणमध्ये त्यांचा विवाह सोहळा पार पडला होता, त्यामुळे आजच्या दिवसाला आपण महाशिवरात्री म्हणून प्रत्येक वर्षी हे करतो, म्हणजे साजरी करतो ना. आता महादेवाच्या कोण कुठल्या मंदिरात जायला किंवा काय हे पण घरी नाहीये आणि ऑटोने किंवा असं जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी कुठंच गेले नाही. फक्त आपल्या इथल्या कॉलनीतल्या मंदिरात जाऊन आलो. तर अशी शिवरात्र झाली आमची छोटीशी साजरी. या पुढचा व्हिडिओ आहे ना, मी काही का काल संध्याकाळी क्लिप शूट घेतले आणि काल आपलं आज उपवासाची तयारी करत करत काल रात्री काही शूट घेतलं आणि आज सकाळचं काही शूट घेतलेलं आहे, तर तेच आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
पाणी तपवलं आणि याच्यात तुरी टाकणं चाललंय आता. सकाळी उपसू याला. अशा किडेल किडेल तरंगून वर येतात हलक्या अशा. तवी हे ना किडेल किडेल. तर इथं इतके कबूतर पाळेत ना लहान लेकरांनी, तर मला टेन्शन आलं याला उद्या वाळू घालायचं. एक तर आधी शेतात तो माकडांनी अर्धी खाल्ली, आता इथं कबूतर अर्धी खाते, पाहायचं काम नाही. आता बघावं लागणार वाळू घालायचं कसं कसं करावं. रताळं भिजत टाकली मी, लई माती त्याला, त्याच्यामुळं भिजत टाकली. आणि एरवी आपण कंदमुळं खात नाही, पण शिवरात्रीच्या निमित्ताने ते खाण्यात येते. मग इथं टाकले आता भिजत, माती निघन त्याची सगळी. आणि आता भजे बनवायचे तर तेल गरम करायला ठेवलं. थोडे काही पोथीचे पाने आईनी मळ्यातून आणलेले. आणि आत्ता हे आणलं मी, पेंड खजूर आणलं, अंगूर आणले, उपवासासाठी स्नॅकी आयटम आणला एक, आरूसाठी टोस आणले. आरू इथले मार्केटमधले बाजारातले जे टोस आहे ना दहा रुपये रेंजच्या पुडा, ते टोस चांगले येऊ नाही लागले क्वालिटी आजकाल. मग हे टोस आणले मी तिच्यासाठी वेगळे. हे चाळीस रुपये पावशेर दिले त्यांनी, चांगले पण क्वालिटी याची. दही वगैरे आणून ठेवलं, अर्धा किलो आणलं हे पन्नासचं. ला अशी झाली बाबा उपवासाची तयारी उद्याची. पहिला घाणा टाकून घेतला मी. भजे असले की भाजीच काही टेन्शन नाही आमच्या इथं, नुसतं भाज्यावर पण काम चालून जातं आमचं. आणि सकाळची आहे वाटतं भाजी, पण भाजी काही ते घेतच नाही, त्यांना भजेच आवडतात म्हणजे. चला त्यांना जेवायला देते. मिरची भजे आमच्या इथं भजे बनले की सगळे भजे बनते, आलू भजे, मिरची भजे, पोतीचे पान भजे, सगळे भजे बनते. हे आरूसाठी इथं डोसा. शेंगदाणे भाजून ठेवले मी, मला मिक्सरमधून काढून ठेवायचे, तेवढे नाही काढणार, काही भाजीसाठी राहून देईन त्यातले. सकाळी सकाळी खूप घाई असती ना, आता काढून ठेवलं ना मिरची ते काढून ठेवते, जरा लवकर बनतं सकाळी. रत रताळं पण उकडावं लागन. ठेवली बघा अशी. आणि थोडं साईड साईडचं होतं ना वरचं वरचं ते तोंड त्याचं खराब झालेलं, ते पण कट करून ठेवलं. सकाळी उकडायला सोपं जातं. मग बिंदूतल्याच टाकलं ना ते कुकरमध्ये, नुसतं माती माती मला आवडत पण नाही तसं ते, मी धुनच टाकते आलू पण आणि हे पण. मॉर्निंग सगळ्यांना, या चहा घ्यायला.
रताळ उकडून दिले त्यांना, म्हणलं चमच्यानी काढा, तर त्यांनी एक फोडूनच टाकला. माणसं ना कोणतं काम व्यवस्थित करणं असं हेच नाही. चला हे झालं. आणि याच्यात साबुदाणा त्यांच्यापुरताच बनवला, तर नंतर बनवणं आम्हाला. त्यांना दही दिलं, रताळं दिलं, हे फराळाचं दिलं. दुसरं न्यायला नाही म्हणू लागले, आल्यावर खाईन म्हणे संध्याकाळी. चला मंदिरात मस्त भजनं सुरू आहे सकाळपासून. त्या साडा वगैरे मारला मी, चूल वगैरे पेटून घेते. ती रात्रीच पाहिलं मी, म्हटलं बाई आता फुगल्या तर मग काढून घेतल्या मी त्याच्यातून. मग एवढ्याच सुकल्यासारख्या झाल्या. दहा नऊ दहा वाजता उन्हाला टाकून घेते त्याला. हे काय बऱ्याच कोरड्या झाल्या, हे पाणीच नाही राहिलं त्याला. मस्त फुगल्या होत्या, म्हटलं जाऊ द्या मग काढूनच घेतल्या. काय याच्यावरच टाकून दिल्या. मग रातचं फॅन लावून दिला, कोरड्या झाल्या बऱ्याचशा. आणि ती चुरी चुरी जी मी निसलेली होती ना, ती खालची खराब पडलेली, ती याच्यात भिजत घातलेली आहे. ही उपसते आता आणि एका गोणीवर वाळत घालते. चला शेतकरी म्हणल्यावर आपल्याला थोडीफार असे कामच पण चालायचेच. पेटून घेतली मस्त झाडझूड करून, थोडं पुसावं लागेल इथं, तिथं पाणी घालावं लागेल पिंडीला त्याला. आणि बाई ही चुरी उपसून याच्यावर टाकली इथं. आणि रांगोळी काढली, रांगोळी काढली मस्त, छोटीशीच काढते मी रोजच. मी बाबाकून कालच घेऊन ठेवली होती, आता हे जुनी काढून टाकते. देवपूजा केल्यावर हे वाहते. आता सध्या मी पिंडी वगैरे धुवून काढ बाहेर, तर दोन फुलं नेते पिंडीसाठी, हे रांगोळीवर टाकायला नेते. चला तुळशीला त्याला पाणी टाकून घेतलं, आता पिंड धुवून घेतली. माझ्या हिशोबाने चालतं सिंपल सिंपल, जसं आहे आपलं तसं. बेल भेटले तर बघू, प्रयत्न करू, कारण आज धतोरा आणि बेलपत्र त्याचं जास्त महत्त्व आहे. इथं पण एक छोटीशी क्रिएट केली रांगोळी मी. जय भोलेनाथ. अरे वा, आशीर्वाद बी दिला, आपलं फुल खाली पडालं. थोडंसं रांगोळीवर पण छान वाटेल म्हटलं. जय भोले बाबा की. कालचे पातेले वगैरे माती लावून गरम पाणी केलं होतं मी याला, ते आता घासून काढते. भांडे पण एवढे हे पण घासून घेते पोरे उठण्याच्या अगोदर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज शिवरात्री ना, मस्त फ्रेश फ्रेश वाटायला, कारण ती गेली केव्हाची. त्यांना मस्त फराळ दही वगैरे रताळं दिलं. पापडी ते त्यांना नाही आवडत.
बा बाकीचं दिलं सगळं. आणि आता खूप सकाळी त्यांच्यासोबत चहा पिलेली आहे. आता परत चहा प्यायची इच्छा व्हायली, थोडीशी चहा पिते आणि मग बरेचसे कामं पडलेली आहे करते. पण फास्टमध्ये आंघोळ करावं म्हटलं, पाणी गरम झालं का बघते आता. प्राची बसली देवपूजा करायला. प्राचीने किती छान देवपूजा केली, मस्त वाटायला लागलं आता. तर हे पण ठेवून दिलं, प्रसाद पाणी वगैरे सगळं, रांगोळी काढली, छान प्रसन्न वाटायला आता ना. छान झालं ना फराळचं. आपण एरवी करतो ते फराळ वेगळं लागतं आणि शिवरात्रीला आषाढी एकादशीला केलेलं फराळ वेगळंच टेस्ट देतं, कारण ते रताळे आणि ते उकडलेले असते ना आलू, त्याच्यामुळं. चला आता याला ना वाफून घेते पाच मिनटं, मग फराळ करून घेते. चला या मंडळी फराळ करायला. दही पण घेते आता मी. डेअरीतलं दही ना मस्त घट्ट राहतं, जास्त आंबट नाही काही नाही. तर आजचा महाशिवरात्रीचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.